हॅलो, Janakis kitchen आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला वांग्याची भाजी पातळ करायची आहे. आज कधी कधी काय होतंय, सगळ्या भाज्या संपलेल्या असतात आणि वांगे पण दो एक दोनच राहिलेले असतात. अशा वेळेस आपण पातळ भाजी पण वांग्याची करू शकतो. त्यासाठी मी ही फोडी अशा चिरून घेतलेल्या आहेत आणि कढई तापायला ठेवली, गॅस चालू केला आणि तेल टाकलेलं आहे. तर आपल्याला ह्याची पातळ मसाले भाजी करून घ्यायची. त्यासाठी तेल टाकले आपण, हे मोहरी टाकून घेऊ. ते आपण थोडेसे जिरं टाकून घेऊ. गॅस लहानच करू, फार मोठा नको. त्यासाठी कढीपत्ता टाकून घेऊ आणि हे वांगे आपण यामध्ये टाकून घेऊ. घेणार आहेत आपण असे छान एक पाच मिनिट परतून घ्यायचे. आता हे आपण कोथिंबीर, आलं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर मिक्सरमधून बारीक करून घेतले. हे हा मसाला आपण यामध्ये टाकून देऊ. छान मिर मिक्सरमधून बारीक करून घेतले आहे. सुवास खूप याचा छान यायलेला आहे. आता यात टाकू आपण घरचा मसाला केलेला छान. आता काळा मसाल्याचीच आपल्याला ही वांग्याची भाजी करायची आहे. लाल तिखट त्या चमचानं आपण तुमच्या कमी जास्त तुमच्या खा तिखट खाण्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. मी आपलं तीन चमचे टाकलेले आहे छोट्या चमच्याने. थोडीशी हळद टाकू आपण. हा हा काय छान सुवास यायलेला आहे. खूप छान भाजी होते ही झटपट करण्यासाठी. आपला थोडा मसाला आपण पाच मिनिटं परतून घेतलाय. आता आपण याला पाणी घालून घेऊ. छान पाणी घातलं, छान आता शिजू देऊ आपण. आता याला टाकू आपण चवीप्रमाणे मीठ आणि हे टाकू कूट आपण थोडंसं थोडं शिल्लक ठेवू याच्यातलं. तुम्ही तेल आणि कूट कमी जास्त टाकू शकता, मी थोडे कमी कमीच टाकते. अशी ही वांग्याची भाजी बघा खूप छान झालेली आहे. ही ही अशी खमंग भाजी, मसालेदार भाजी अशी तुम्ही झटपट नक्की करून पहा प्रेक्षकांनो.
अशी छान ह्याला कोथिंबीर टाकू अशी वरून आपण कोथिंबीर. आहा, काय छान सुवास येत आहे भाजीचा. अशी ही वांग्याची भाजी मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक खूप छान झालेली आहे. मऊ झाले ह्याच्यातले वांगे, तुम्ही पाहू शकता खूप मऊ झाले. अशी ही पंधरा वीस मिनिटात ही वांगी शिजतात छान. तर ही अशी ही वांग्याची भाजी बघा तुम्ही झटपट गावाहून आल्यावर वगैरे आपल्याला ज्यावेळेस वाटतं आता गावाहून आलो तर आता भाज्या नाहीत, अशा वेळेस दोन वांगे शिल्लक असतात, त्यावेळेस अशी झटपट वांगे वांग्याची भाजी करायला मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक खूप सोपी आहे. तर ही अशी नक्की तुम्ही करून पहा. नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.